तर मित्रांनो, आजचा आपला पूर्ण खर्च झालाय कमीत कमी 25,000 रुपये खर्च झालेला आहे आज. गाडीत भरपूर काम करायचं आपल्याला. तसंच बघा, या बाल्याचं नाव घेतलं आणि बाल्या आला, या पळू राहिला बाय vlog मधून. संध्याकाळ पोत तर नाही भाऊ, मला 2-3 तासात काढून दे. त्याच्यामुळे आम्ही सकाळ सकाळी लवकर आलोय. बघा, या 3 वस्तू झाल्यात 1500 रुपयाच्या फक्त. बघा, एवढं सगळं घेतलं, engine oil, diesel filter, oil filter, air filter, बाकी गिअर ऑइल. टोटल मटेरियलचं बिल झालंय 12,500 रुपये. युवराजच्या गाडीचं पूर्ण काम झालेलं आहे. तर आपल्या गाडीचा हा जो पाईप आहे तो निघाला होता, कारण माझ्याकडून स्पीड ब्रेकरवर गाडी जास्त जोरात आपटली होती आणि ते इंजिन फाउंडेशन पण तुटलेलं आहे. तर या Servicing ला हाऊसिंग ऑइल, गिअर ऑइल पण चेंज केलं. बघा, श्रीरामपूरमधील सर्वात मोठी गॅरेज लाईन आहे नाही का श्रीरामपूरमध्ये. इथं गॅरेज लाईनमध्ये सगळे कामं होते. जेकेचं 12 प्लायचं टायर घेतलंय. तर हा मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन vlog. तर बघा मित्रांनो, तुम्ही मागचे जर 2 vlog बघितले असेल तर ते आपले आले होते बँगलोर टू मुंबईचे. <clears throat> तर मित्रांनो, मागच्या vlog आपण वाशीला गाडी खाली गेली आणि घरी आलतो. तर घरी यायचं कारण एकच होतं मित्रांनो, की आपल्या गाडीचं Servicing बाकी होती. तर मग म्हटलं आता Servicing करून आज आपल्याला गाडी Servicing करून परत निघायचं बँगलोरसाठी. त्याच्यामुळे म्हटलं पहिले गाडीचं सगळं काम ओके करून घेऊ. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळी उठलंय, आवरलंय आणि निघालंय मस्त गाडी Servicing करायला. मित्रांनो, आज आपल्याला गाडीतलं भरपूर काम करायचं आहे. किरकोळ कारकोळ आहे. बघा, वायफरचं ब्लेड खराब झालंय, वायफरचा ब्लेड टाकणार आहे आपण. बाकी गाडीची रेग्युलर Servicing वगैरे काय असेल नसेल ते किरकोळ कामं सगळे करून घेऊ. हे बघा मित्रांनो, हे आपलं घर. तर बघा मित्रांनो, इथं आदित्य होता मोबाईलवर बोलत, फोनवर फोन चालू आहे वाटतं गर्लफ्रेंड सोबत. वाय भाऊ कसा गालातल्या गालात असतो. जाऊ का रे, गाडीच काम करायचंय.
फोन कर मला.
चल ना, येतो का? का बर?
Way to Shirdi.
Shirdi बर का बर रे, जाऊ का?
2 महिने डायरेक्ट.
चला मित्रांनो, let's go. सकाळ सकाळी मस्त आपलं संजय मामाचं गॅरेज उघडलेलं असेल. गाडीत भरपूर काम करायचं आपल्याला, टायर चेंज करायचे, त्याच्यानंतर गाडीची रेग्युलर Servicing करायची, ब्रेक पॅड, लायनर असेल नसेल ते सगळं काम आपल्याला आज क्लिअर करून मित्रांनो निघायचं बँगलोरसाठी. आणि याच्यानंतरचे जेवढे vlog येतील ते सगळे साऊथ लाईन मधलेच vlog असतील. म्हणजे आपली गाडी आता तिकडं जाणार आहे एक 8-15 दिवसासाठी. तर बघा मित्रांनो, नाम लिया आणि शैतान हाजीर. तसंच बघा, या बाल्याचं नाव घेतलं आणि बाल्या आला, या पळू राहिला बाय vlog मधून. बाल्या आला म्हणजे आपल्या गाडीत काम लवकर लवकर होईल. बाल्या लवकर लवकर कपडे बदल आणि लवकर आपली गाडीचं आपलं मला आहे ना जायचंय बँगलोरला. संध्याकाळ पोत तर नाही भाऊ, मला 2-3 तासात काढून दे. त्याच्यामुळे आम्ही सकाळ सकाळी लवकर आलोय.
हा बघा मित्रांनो, इथं युवराजच्या गाडीचे जे ब्रेक पॅड होते ते पॅड घ्यायला आलतो. पॅड, त्याच्यानंतर कुलंट घेतलाय आणि क्रॉस घेतलाय. तर आपल्या गाडीचं अजून काय खोललेलं नाही आहे. आपली गाडी खोलल्यानंतर मग घ्यायला येऊ. तोपर्यंत बघा याचं किती रुपये झाले मटेरियल. बघा, या तीन वस्तू झाल्यात 1500 रुपयाच्या फक्त. बघा मित्रांनो, आपल्या गाडीचं जे Servicingचं मटेरियल आहे ते झालं आहे 8800 रुपयाचं. बघा एवढं सगळं घेतलं, engine oil, diesel filter, oil filter, air filter, बाकी गिअर ऑइल, एवढं सगळं मटेरियल झालं आहे 8800 रुपयाचं. अजून बाकी आपल्याला एक डिस्क घ्यायचा, आपल्या गाडीचा एक डिस्क पण क्रॅक गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, एक डिस्क आणि एवढं सामान म्हणजे आपल्या गाडीचं टोटल मटेरियलचं बिल झालंय 12,500 रुपये. गाडीचं जे इंजिन फाउंडेशन आहे ते पण तुटलं होतं, त्याच्यामुळं बालाने इंजिन फाउंडेशन खोलून ठेवलंय. बाकी बघा इथं ऋतिक भाऊ पण आलेत. बालाभाई खोललं की नाही? बघा इंजिन फाउंडेशन खोलायचं काम चालू आहे. बाकी टायर वगैरे तर खोलून ठेवलेत, एकच टायर खोललंय वाटतं पलीकडचं. बघा मित्रांनो, आपला driver साईडचं डिस्क इथं बघा एवढा असा क्रॅक गेलेला होता दोन ठिकाणी, इथं पण आहे आणि इथं पण आहे. तर हा डिस्क मित्रांनो आपण वेल्डिंग मारून स्टेपनीला ठेवू आणि इथं आहे ना आपण नवीन डिस्क टाकून देऊ. नवीन डिस्क आणलाय बघा. बघा लेफ्ट साईडचे पण आपले ब्रेक पॅड आहे ते टाकून झालेले आहे. बंपर आपल्या मित्रांनो गाडीचा खराब झालेला आहे, तर आपण जेव्हा आता रिटर्न येऊ तेव्हा बंपरचं पण शोचं काम करून घेऊ. बाकी बघा युवराजच्या गाडीचं पूर्ण काम झालेलं आहे. ओके. तर बघा मित्रांनो, मागच्या ट्रिपला तुम्ही vlog बघितला असेल तर आपल्या गाडीचा हा जो पाईप आहे तो निघाला होता, कारण माझ्याकडून स्पीड ब्रेकरवर गाडी जास्त जोरात आपटली होती. हे जे इंजिन फाउंडेशन आहे ते इंजिन फाउंडेशन पण तुटलेलं आहे, ते इंजिन फाउंडेशन पण आता टाकून घेतोय. त्या दिवशी हे तर काय नव्हतं, किरकोळ होतं, पण तिथं आपल्याकडे पकड नव्हती त्याच्यामुळं बसलं नाही. बाकी आता रेडिएटरमधलं पाणी सोडून पूर्ण कुलंट करून घेऊ. म्हणजे मित्रांनो आज गाडी पूर्ण डायरेक्ट पूर्ण रेडी करूनच जायचं आहे आपल्याला. बघा मित्रांनो, हे जे आपलं जुनं इंजिन फाउंडेशन होतं ते बघा तुटलेलं आहे. तुटलेलं म्हणजे तुटलेलंच होतं ऑलरेडी, बघा खराब झालंय. इथं आपण दुसरं इंजिन फाउंडेशन टाकलंय, बघा बालाने बसवलंय नवीन फाउंडेशन. तर बघा मित्रांनो, सकाळी मी इथं 9:30-10 वाजता आलेलो होतो, आता वाजले 12:30. तर बघा मित्रांनो, आपलं जे engine oil, brake oil, air filter, diesel filter जेवढे जे Servicingचे काम होते ते सगळे क्लिअर झाले. पुढचे ब्रेक पॅड पण टाकून झालेत. आता चाललंय पाठीमागचं ब्रेक लायनर चेंज करायचे आणि आपल्याला एक टायर घ्यायचा आहे मित्रांनो. पुढचे दोन्ही टायर बटन करून टाकू. बघा आपल्या स्टेपनीचा टायर बटन आहे, त्याला एक जोड आपण हा टायर घेऊन टाकू. आणि अजून मित्रांनो फक्त एक तासाचं काम बाकी आहे आपलं. तर बघा मित्रांनो, या Servicingला आपण हाऊसिंग ऑइल पण चेंज केलं आहे. हाऊसिंग ऑइल, गिअर ऑइल मागच्या Servicingला केलेलं नव्हतं चेंज, तर या Servicingला हाऊसिंग ऑइल, गिअर ऑइल पण चेंज केलं. तर चला मित्रांनो, हे बघा हा जो डिस्क होता तो क्रॅक होता, तर हा डिस्क खोलून आपण नवीन डिस्क इथं टाकून देऊ.
आपले पाठीमागचे लायनर खोलले तर बघा लायनरची परिस्थिती काय आहे इथं, पूर्ण लायनर खराब झाले बघा, तुटून खाली पडले होते. त्याच्यामुळे हे जे शो सोबतचे जे लायनर आहेत ते कधी पण बेस्ट राहते. आणि बघा आपल्याला ड्रम पण हे करून ड्रमला काय काय करायचंय मला,
टच कट मारा.
याला पण कट मारून आणायचं आपल्याला ड्रमला. बघा मित्रांनो, आपले जे ड्रम होते त्याला कट मारून आणायला लावलं होतं, तर इकडे दुसऱ्या गॅरेजला आलतो. बघा इथं मशीन आहे, या मशीनला आपलं ड्रम लावून आता कट कसं मारतं मला पण नाही येत, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा पण. तर बघा मित्रांनो, त्यांनी असं मशीनमध्ये आपला जो ड्रम होता तो फिट करून घेतला. पहिले तर पॉलिश पेपरने साफ करून घेतला आणि बघा आता कसे तार लावून साफ करून घेताय. तर बघा मित्रांनो, तिथं ड्रमला ते कट मारूपर्यंत आपल्याला संजीव मामाने अजून एक सांगितलं होतं, ते पाठीमागचं आपण ब्रेक लायनर खोलले, त्याचं जे सिलेंडर राहतं त्याची एक किट गेलेली होती आणि दुसरं एक ब्रेक ऑइलचा डबा पण घेतलाय. तोपर्यंत आपलं तिथलं पण काम झालेलं राहील. तर बघा मित्रांनो, हे आमचं श्रीरामपूर. तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आपला vlog श्रीरामपूरच्या आसपास कुठून कुठून कोण कोण बघतं आणि कोणत्या गावावरून बघतं, आपल्या गावाचं नाव कमेंट करून नक्की सांगा. बघा श्रीरामपूरमधील डीडी काचळे, सॉरी डीडी काचळे नाही, बिरा कठोर माध्यमिक विद्यालय म्हणजेच बालिका हायस्कूल. आणि इथं मित्रांनो बघा श्रीरामपूरमधील सर्वात मोठी गॅरेज लाईन आहे नाही का. श्रीरामपूरमध्ये इथं गॅरेज लाईन मध्ये सगळे काम होते, डेंटिंग, पेंटिंग, तुमचा ऍक्सिडेंट गाडी असेल किंवा मग कसलंही पण कुशन वगैरे. बघा मित्रांनो, आपल्या ड्रमला कट मारून झालाय, आता चाललोय गॅरेजवर. बाकी इकडे बघा मित्रांनो, आषाढी एकादशीची तयारी चालू आहे. हे दिंडर चाललं सगळ्या पंढरपूरला. बघा मित्रांनो, किती भाविक जातात, म्हातारे लोक दिंडी घेऊन जातात. बघा पाण्याच्या टँकर बिंकर सगळ्या सोबत सुविधा असतात. आपल्याला पण जाताना पंढरपूरवरून जायचंय, तर बघू आता पंढरपूरमध्ये किती गर्दी लागते आपल्याला. तर बघा इथं एक साईडचे लायनर ठोकून झालेत, आता फक्त एक साईडचे बाकी आहेत. बघा इथं लायनर ते आपले पूर्ण तुकडे तुकडे झाले होते. तर मित्रांनो बघू आपण आता यावेळेस टाकले ते ठोकायचे लायनर, पुढच्या वेळेस आता हे जर चांगले चालले तर आहे, नाही तर पुढच्या वेळेस आपण जे पूर्ण शो सोबत येते ते टाकू. बघा इथं हे लायनरची जाडी केवढी आहे, साईज. मित्रांनो आपल्याला चेतन भाऊने आणलंय, चैतन्य भाऊने आणलंय स्प्राईट. बघा सगळ्यांना थंड, भाऊचा खर्च आहे बरं का. तर आपले लायनर झालेले आहेत सगळे ठोकून, आता फक्त बसवायचे.
तर बघा मित्रांनो, आत्ताच वाजलेत 2:30 आणि अजून आपल्या गाडीचं काम बाकी आहे थोडंफार. बघा, पाठीमागचं पूर्ण Servicing तर ओके झाली, लायनर, ब्रेक पॅड सगळं झालं. आता फक्त जे कुलंड आहे, पाणी पूर्ण सोडून दिलंय. आता गाडी कुलंड करून घेतोय. बघा, नवीन कुलंडचा डबा आहे, कुलंड पाणी टाकून घ्यायचंय. बस तेवढं झालं की आपल्याला टायर पलटी मारायची आणि निघायचंय. मित्रांनो, टायर घ्यायला आलतो तर बघा टायर पण घेतलंय. तर आपल्याला एक टायर पडलंय 8,900 रुपयाला. जेकेचं 12 प्लायचं टायर घेतलंय. तर बघा मित्रांनो, गाडीचं तर पूर्ण काम झालं. हे बघा, तुम्हाला दाखवतो आपण पुढचे टायर जे खराब झालेले ते. बघा, पुढचे टायर पण बटन झाले आपले, डायरेक्ट चारचे चार टायर बटन झालेले आहेत. आणि बघा मित्रांनो, आता आलोय पंपावरती. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो आणि आत्ता मी निघालोय परत बँगलोरला जाण्यासाठी. तर पुढचा ब्लॉग बघायचं विसरू नका. पुढचा ब्लॉग राहणार आहे इथून बँगलोर ते मुंबईचा. तर आता निघालोय बँगलोरसाठी. बघा, इथे एकदा डिझेल टाकी पॅक करून घ्यावं म्हटलं. तर मित्रांनो, आजचा आपला पूर्ण खर्च झालाय कमीत कमी 25,000 रुपये खर्च झालेला आहे आज. टायर, डिस्क, त्याच्यानंतर गाडीची Servicing, गाडीचं होतं नव्हतं तेवढं सगळं काम अप टू डेट करून घेतलेलं आहे. आता काहीच काम बाकी नाही गाडीचं. आता फक्त गाडीने कमवून द्यायचे बस एवढं. 2-3 महिने आपल्या गाडीत आता काहीच काम बाकी नाही राहिलेलं आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि याच्यानंतरचे जे ब्लॉग येणार आहेत मित्रांनो, ते पाहायला विसरू नका. धन्यवाद.